नुकत्याच झालेल्या काल जत विधानसभाच्या निवडणुकीमध्ये जत तालुक्यातील तमाम जनतेनं आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना विधान परिषदेतून उचलून विधानसभेमध्ये घेतले. 1,13,337 मतं, म्हणजे जे जत तालुक्यामध्ये 2,11,000 काय मतदान झालं त्यामधलं 50% मतदान हे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना झालं. म्हणून खरोखरच पहिल्यांदा जत शहरातील, जत ग्रामीण भागातील, जतमधील सर्व परिसरातील जे मतदार बंधू भगिनी आहेत त्यांना सर्वांना आम्ही मनापासून त्यांचा आभार मानतो. कारण मला वाटतं की गेले 3-4 महिने आमदार गोपीचंद पडळकर साहेब जतच्या कामासाठी त्यांचा संपर्क हा पहिल्यापासून आहेच आहे, पण गेल्या 3-4 महिन्यामध्ये आपण बघितलं असेल की MIDCचा विषय असेल, जत तालुक्यातील शहरातील पाणी पुरवठ्याचा विषय असेल, त्या सातत्याने मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करत होते आणि त्या पद्धतीने तो मार्गी लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि MIDC असेल, काही गोष्टी असतील, पाणी पुरवठ्याचा असेल, इतर काही गोष्टी असतील, याच्या जोरावर पडळकर साहेबांनी या ठिकाणी आपली उमेदवारी भाजपच्या माध्यमातून खेचून आणली. बऱ्याचशा लोकांनी वल्गना केल्या की ते भूमिपुत्र नाही, ते बाहेरचे, ते अमके, ते तमके, पण जनतेने मात्र कुठल्याही पद्धतीचे या गोष्टीला भीक न घालता काल जे 20 तारखेला मतदान झालं, या 20 तारखेला मतदानामध्ये भरभरून पडळकर साहेबांना मतदान दिलं आणि 23 तारखेला मतमोजणीमध्ये आपल्या सगळ्यांना ते दिसून आलं की कशा पद्धतीचं मतदान झालंय. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आमदार साहेबांचं ज्या दिवशी म्हणजे मतमोजणी झाली, निवड झाली, त्या दिवशी पक्षाचा आदेश आला आणि आमदार साहेब त्या दिवशी निघून गेले. पण मला वाटतं की आपल्या या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आम्हाला दुसरी गोष्ट सांगायची, जतसाठी आनंदासाठी बातमी असेल, कदाचित राजकारणातल्या गोष्टी काही असू शकतात, पण जत तालुक्यामध्ये ज्या गोष्टी घडल्या नाहीत, इतिहासामध्ये पहिल्यांदा या महाराष्ट्राची विधानसभा स्थापन झाल्यापासून या तालुक्यामध्ये फक्त आमदार झाले पण मंत्रीपद या तालुक्याला नव्हतं. पण नक्कीच मला वाटतं की आमदार पडळकर साहेबांच्या माध्यमातून ह्या तालुक्याला पहिल्यांदा कुठं मंत्रीपद मिळेल असं आम्हाला वाटतंय. आणि नक्कीच या मंत्रीपदाचा उपयोग आमदार पडळकर साहेब असतील, भारतीय जनता पार्टी असेल, या भारतीय जनता पार्टीमधील सर्व वरिष्ठ नेते असतील, तरुण मंडळी असतील, नक्कीच या तालुक्यातील विकासासाठी या मंत्रीपदाचा उपयोग करतील. आपल्या माध्यमातून दुसरा एक विषय सांगायचा आपल्याला, बऱ्याचशा काही इथून पुढे चेष्टा मस्करी होतील, बाहेरचा आला, 4 दिवसात आमदार झाला, अमकं झालं तमकं झालं. आता हे तुम्ही आम्ही सांगण्यापेक्षा जनतेने त्यांना निवडून दिले. त्यामुळं मला वाटतं की आपण जनतेने जे निवडून दिले त्यांचा आदर करूया आणि येणाऱ्या काळामध्ये जतच्या विकासाला कसा भर पडेल, जतच्या विकासामध्ये कशी भर पडेल, कुठेही याला गालबोट न लागता एक चांगल्या पद्धतीनं जतचं राजकारण आणि जतचा विकास करूया, अशी मी आपल्या माध्यमातून जतच्या जनतेला विनंती करतो.